राज्यात सध्या लाडकी बहीण योजनेमुळे अनेक विभागांचा निधी वळवला जात असल्याचा आरोप होतो. या योजनेचा सरकारी तिजोरीवरती भार येत असल्याचं बोललं जातं. विरोधकांसोबतच सत्ताधारी मंत्र्यांनीही यावरून नाराजी बोलून दाखवली आहे. कृषी मंत्र्यांनी तर थेट शासन भिकारी आहे अशा आशयाचं वक्तव्य केलं होतं. अशातच सांगली जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी आली. सांगली जिल्ह्यातला पस्तीस वर्षीय कंत्राटदार हर्षल पाटीलनं स्वतःला संपवल्याची. यावरून आता विरोधकांनी सरकारला घेरायला सुरुवात केली आहे. हर्षल पाटीलनं सरकारच्या त्रासाला कंटाळून हे टोकाचं पाऊल उचलल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय. तर हा सरकारनं केलेला सदोष मनुष्यवध असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. तर सत्ताधाऱ्यांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय? सांगली जिल्ह्यातला कंत्राटदार हर्षल पाटील कोण होता? त्याच्यावरती स्वतःला संपवण्याची वेळ का आली? यावरून होणारे आरोप प्रत्यारोप आहेत काय? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. दोन हजार एकोणीस मध्ये केंद्र सरकारकडून जल जीवन मिशन या महत्त्वाकांक्षी योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये घराघरापर्यंत पाणी पोहोचवण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय. ही योजना राज्य सरकारांच्या सहाय्यानं राबवली जाते. यासाठी त्या त्या भागातल्या सरकारी कंत्राटदारांना कंत्राट दिली जातात. सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी गावचा हर्षल पाटील हा सुद्धा असाच एक सरकारी कंत्राटदार होता. जलजीवन मिशनच्या कामाचं कंत्राट हर्षलला मिळालं. हे काम त्यानं स्वतःचे पैसे लावून पूर्ण केलं. यासाठी त्यानं कर्जही घेतल्याची माहिती आहे. हर्षल पाटील यानं जलजीवन मिशन योजनेअंतर्गत तब्बल एक कोटी चाळीस लाख रुपयांचं काम केलं होतं. या कामासाठी त्यानं सावकार आणि इतर लोकांकडून जवळपास पासष्ट लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. सरकारकडून आपल्याला बिलाचे पैसे मिळतील, त्यानंतर आपण कर्ज फेडू असा साधा हिशोब त्यानं लावला होता. यासाठी त्यानं मोठी कंत्राटं घेतली, मिळालेली कामं वेळेत पूर्णही केली. पण जवळपास एक वर्ष झालं तरी त्याला त्याच्या कामाचा मोबदला मिळालाच नाही. हर्षल हा घरातला मोठा आणि कर्ता व्यक्ती होता. त्याचं लग्नही झालेलं होतं. त्याला पाच वर्षांची मुलगी आहे. शिवाय दोन लहान भाऊ आणि आई वडिलांची ही जबाबदारी त्याच्याच खांद्यावरती होती. त्यामुळं आपल्या कामाचे पैसे मिळवण्यासाठी हर्षल सातत्यानं प्रयत्न करत होता. पण सरकारकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यामुळं त्याच्यावरचं कर्ज वाढत होतं. या सगळ्यामुळं हर्षलला प्रचंड नैराश्य आलं होतं. पैसे मिळाले नाही तर काय होईल असा प्रश्न त्याला पडला होता. त्यामुळं गेल्या काही महिन्यांपासून तो मोठ्या तणावाखाली होता. एकीकडं सरकारकडून त्याची बिलं थकवली जात होती, तर दुसरीकडं सावकारांकडून त्याच्याकडे पैशांसाठी तगादा सुरू होता. हर्षलनं त्याच्या मित्रांकडेही आपलं मन मोकळं केलं होतं. मला कामाचा मोबदला मिळत नाहीये, लोक माझ्याकडे पैशांसाठी तगादा लावतायत, मी आता वडिलांना काय सांगू, तुम्हीही काही सांगू नका, कर्ज फिटलं नाही तर मी स्वतःला संपवेन असं हर्षल आपल्या मित्रांना गेल्या अनेक दिवसांपासून सांगत होता. त्याच्या मित्रांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, अखेर ज्याची भीती होती तेच घडलं. हर्षल पाटील मंगळवारी बावीस जुलैच्या संध्याकाळी कुणालाही न सांगता घरातून बाहेर पडला, पण तो रात्री उशिरापर्यंत घरी आलाच नाही. रात्री त्याच्या घरच्यांनी त्याचे मित्र आणि नातेवाईकांकडे शोधाशोध केली. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हा शोध सुरूच होता, पण हर्षल काही सापडला नाही. पण बुधवारी दुपारी थेट हर्षलचा मृतदेह सापडला. त्यानं तांदूळवाडी गावातले मानसिंग पाटील यांच्या शेतातल्या बांधावरती लिंबाच्या झाडाला लटकून स्वतःला संपवल्याचं समोर आलं. यामुळे एकच खळबळ उडाली. तरुण कंत्राटदारानं सरकारकडून कामाचा मोबदला न मिळाल्यामुळं टोकाचं पाऊल उचलल्यानं वातावरण चांगलंच तापलं. यावरून आता राज्य सरकारवरती टीकेची झोडही उठायला सुरुवात झाली आहे. या प्रकरणी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी सरकारवरती निशाणा साधला. हर्षलनं सरकारच्या त्रासाला आणि भ्रष्टाचाराला कंटाळून हे पाऊल उचलल्याचं जयंत पाटील म्हणाले. सरकारच्या रोजगार देण्याच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं कंत्राटदारीकडे वळली. राज्य शासनानं निवडणुका जिंकण्यासाठी तिजोरीमध्ये पैसे नसताना विविध कंत्राटांचं वाटप केलं. एका कंत्राटदारावरती केवळ एक घर चालत नसून त्याच्यावरती अनेक कामगारांची कुटुंब सुद्धा अवलंबून असतात. याचं सरकारला कसलंही भान राहिलेलं नाही. आता शेतकऱ्यांप्रमाणे कंत्राटदारांनी स्वतःला संपवण्याची मालिका सुरू होईल अशी भीती वाटते, असं जयंत पाटील म्हणाले. या घटनेवरती jitendra awhad यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. सरकारकडे बिलं देण्यासाठीच पैसे नाहीत असा आरोप त्यांनी केला. त्यांनी यासाठी लाडक्या बहीण योजनेला जबाबदार धरलं. लाडकी बहीण योजना ही लोकप्रिय योजना असली तरी ती आर्थिकदृष्ट्या राज्याला पेलवणारी नाही. या योजनेसाठी सरकारनं कोट्यावधी रुपयांचा निधी बाजूला काढला, त्यामुळं राज्यावरती कर्जाचा बोजा वाढला. दुसरीकडे जिल्हा परिषद, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम आणि जलसंपदा खात्यांची हजारो कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामांची बिलं अडवली गेली. राज्य सरकारकडे ही बिलं देण्यासाठीच पैसे नाहीत असा दावा आव्हाड यांनी केला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या घटनेवरून सरकारला चांगलंच धारेवर धरलं. या प्रकरणी सरकारवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी राऊत यांनी केली आहे. सरकारनं केलेला हा सदोष मनुष्यवध आहे, याची कोर्टानं सुओमोटो दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला हवा असं संजय राऊत म्हणाले. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघानंही या घटनेसाठी राज्य सरकारला जबाबदार धरलंय. महासंघाच्या म्हणण्यानुसार राज्य सरकारकडे जलजीवन मिशन आणि इतर विभागातल्या कंत्राटदारांची तब्बल एकोणनव्वद हजार कोटी रुपयांची बिलं थकीत आहेत. कंत्राटदार असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनीही यावरून सरकारवरती आरोप केला. बिलं मिळत नसल्यामुळं हर्षल पाटीलनं स्वतःला संपवल्याचं कंत्राटदार असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद भोसले म्हणाले. शासनानं कंत्राटदारांची सर्व विभागाकडील देयकं तातडीनं देण्याची व्यवस्था करावी, अन्यथा कंत्राटदार आपलं जीवन संपवून टाकतील. शासनाला याची फार मोठी किंमत चुकवावी लागेल असा इशारा महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण पाणी पुरवठा संघटनांनी दिलाय.
आता जल जीवन मिशन योजनेच्या निधीबाबतही एक माहिती समोर आली आहे. केंद्र सरकारच्या जल जीवन मिशन योजनेअंतर्गत झालेल्या कामांचे तब्बल पस्तीस हजार कोटी रुपये थकले आहेत. या पस्तीस हजार कोटींपैकी केंद्र सरकारकडून राज्याला एकोणीस हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपये येणं बाकी आहे. पण ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून केंद्राकडून राज्याला एक रुपयाही मिळालेला नाही. राज्य सरकारकडून या योजनेसाठी सोळा हजार तीनशे त्रेसष्ट कोटी रुपये येणं बाकी होतं, ते सुद्धा आलेले नाहीत. त्यामुळं एकूण पस्तीस हजार कोटींची थकबाकी आहे. केंद्र सरकारनं ही योजना दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केली होती. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत याची डेडलाईन होती. राज्यात या योजनेची बावन्न हजार कामं आहेत, पण अजूनही राज्यातलं पन्नास टक्के कामही पूर्ण झालेलं नाही. दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये केंद्रानं या योजनेसाठी राज्याला पाच हजार कोटी रुपये मंजूर केले होते, पण त्यापैकी फक्त सोळाशे कोटी रुपये पाठवण्यात आले. यावर्षी सोळा जूनला केंद्रानं प्रत्येक राज्याला पत्र लिहिलं आणि सांगितलं की या योजनेची मुदत दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. शिवाय राज्यांनीच जलजीवन योजनेचा निधी द्यावा अशा सूचनाही केंद्र सरकारकडून देण्यात आल्याच्या बातम्या काही माध्यमांनी दिल्या आहेत. त्यामुळेच या योजनेची बिलं थकवण्यात आल्यामुळं कंत्राटदारांमध्ये भीतीचं वातावरण असल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत कंत्राटदार असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की गेल्या वर्षभरापासून एकोणनव्वद हजार कोटींची देयके प्रलंबित आहेत, पण कंत्राटदारांना फक्त तीन टक्के पेमेंट देण्यात आल्याचं ते म्हणाले. या संदर्भामध्ये सार्वजनिक बांधकाम आणि जलजीवन विभागाकडे बैठकीची वेळ मागितली. आतापर्यंत चार ते पाच वेळा या संदर्भामध्ये विनंती करण्यात आली, पण बैठकीसाठी सुद्धा वेळ देण्यात आला नाही. जलजीवनसाठी बारा हजार कोटींची देयके प्रलंबित आहेत. देयके कधी देणार या संदर्भात सुद्धा तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट अठरा हजार कोटी असताना वर्क ऑर्डर मात्र चौसष्ट हजार कोटी रुपयांच्या काढण्यात आल्यात. हीच अवस्था ग्रामविकास जलसंपदा विभागाची सुद्धा असल्याचं भोसलेंनी सांगितलं. आता हर्षल पाटीलचं प्रकरण वाढत असल्याचं बघून यावरती राज्य सरकारकडूनही प्रतिक्रिया आली आहे. सरकारनं वेळेत पैसे न दिल्यामुळं हर्षल पाटीलनं स्वतःला संपवलं हा आरोप पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी फेटाळून लावलाय. या अभियंत्याच्या नावावरती कोणतंही काम नाही, त्या योजनेवर कोणतंही बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांना सबलेट काम घेतलं असावं, मात्र याची नोंद जिल्हा परिषदेकडे नाही अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. गुलाबराव पाटील यांच्या या प्रतिक्रियेवरती हर्षलच्या घरच्यांनी संताप व्यक्त केलाय. मंत्री गुलाबराव पाटील यांनी आमच्या कुटुंबियांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलंय. आमचं कुटुंब आधीच धक्क्यात असताना गुलाबराव पाटील यांनी केलेलं वक्तव्य चुकीचं असल्याचं हर्षलचे चुलत भाऊ आणि गावातल्या कंत्राटदारांनी म्हटलंय. एकंदरीतच सांगलीचा कंत्राटदार हर्षल पाटील यानं स्वतःला संपवल्याची घटना आता चांगली चर्चेत आली आहे. विरोधकांनी सरकारकडून कामांचे पैसे थकवण्यात आल्यानं हर्षलनं हे पाऊल उचलल्याचा आरोप केलाय. तर सरकारकडून मात्र हा आरोप धुडकावून लावण्यात आलाय. पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतं याबाबत आणखी कोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार कोण? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.